भरपूर वेळा तुम्ही बघितलं असेल.
नाही मनी नाही.
पायाचे पाक घातले. मस्तपैकी आमची तयारी झालेली आहे. हे बघा, लाकडं, पुट्टे, कॅम्पिंगचं सगळं सामान, वर्सेस वाईल्डचं ॲडव्हेंचर करून लहानपणी या अशाच गोष्टी आम्ही बघायचो टी व्हीवर, त्या आता रिअल लाईफमध्ये करतोय. तर आदले आम्ही खेकडा धरलाय
काय झाले
तेव्हा आहे ते त्याची आखरी नाही, आखरी नाही, सोड सोडून टाकू बिल्डर बिचारा.
आखरी सासे गिन रहा है वो. हा, सोड.
नाही, एवढा नांगा मोडल्या तर सोडून टाका एवढ्या.
ए, त्याचे नांगे मोडले भेंचोद, तो सर्वाईव्ह कसं करणार?
जाऊ द्या हळूहळू. मला काय म्हणतोय, कापायला सांगतो सगळं कंटेंट फुटेज, त्यासाठी तुम्हाला तेरा आणि चौदा मिनिटाची व्हिडिओ बघायला भेटतात, त्याच्यामुळं
टाका.
ए भाई, हेच आमचा पप्प्या पप्प्या कट्टर.
टाका.
सामान दाखवायचं.
तर कशाला उगाच घाण करत ते सामान होय.
अरे हेच.
नमस्कार मित्रांनो, आपल्या अतुल शेडगे व्लॉग्स चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल दाबून ठेवा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन लगेच मिळेल. चला तर मग सुरू करूया.
सुप्रभात. गणपती गेलेले आहेत आणि आता सुरुवात झाली आहे काय मांसाहारची. आता निघाले सनबूरला, कारण की मटण आणायचे. आपली दुसरी गाडी घेऊन चाललो एनटॉर्क. ओला लावले चार्जिंगला. जाऊया सनबूरला, बघूया किती पोर आहेत त्या पद्धतीने मटण घ्यायला. पावशेर मटण घेऊ, पावशेर पाव फक्त रस्सा प्यायचा आहे, कारण की घरामध्ये पण मटण चिकन आहे, त्यामुळे बाहेर जाऊन रस्सा प्यायचा आणि घरात येऊन जेवायचं. बघूया काय म्हणतात ते पोरं. आत्ता जस्ट सनबूरवरनं आलो तर झालेलं तर मला सांगतो काय, मी सगळं सामान हे घेतलं, सगळं ए टू झेड सगळं सामान म्हणजे मटणाचे पैसे बिशे सगळे दिलं. आणि मटणासोबत मी घेतलेले पाय, जसं की बघा हे पाय आहेत, तर हे पाय मी आलेलो सनबुरातच विसरून. आणि मी मटणाची जी पिशवी होती ना ती घेत ठेवलेली आपल्या गाडीच्या डिकीमध्ये. इकडं तिकडं सगळीकडं शोधलं, त्या मटणाचे पाय काय घावले नाहीत. पटाकन जसा बसा गाडी काढली आणि गेलो खाली परत सनबूरला. सनबूरला गेलो तर मटणाची पिशवी त्या फयाजनी ठेवलेली बाजूला, सॉरी मटणाची नाही, पायाची जी पिशवी आहे ती ठेवलेली बाजूला. तर पाय हे घेऊन आलो. आणि घाई गडबडीत काय झालं माहिती आहे का, मी मोबाईल आणि कॅमेरा वॅमेरा सगळं विसरूनच गेलो इकडं घरामध्ये. तर म्हणलं प्रॉब्लेम हा दीडशे रुपयाला पाय भेटतात बाय the way आमच्या इथं बकऱ्याचे पाय. तर प्रॉब्लेम हा पैशाचा नव्हता, प्रॉब्लेम हा होता कारण की आज भयंकर अशी गर्दी असते इथं, कारण की गणपती गेलेत, गणपतीनंतर सगळेजण मांसाहार हा सुरू करतात. तर त्याच्यामध्ये ही पिशवी कोणाकडे दुसरीकडे जाऊ नये आणि आपल्याला पाय भेटू नये, कारण की जर पाय नसतं भेटलं तर आजचा व्हिडिओ सगळा चोपट झाला असता. जो आम्ही एनर्जी आम्ही तयार केली ना ती सगळी गेली असती. तर त्यासाठी पटाकमध्ये मी कॅमेरा पण विसरलो, मोबाईल पण विसरलो, सगळे विसरलो. पटाकन गेलो, बघितली तर होती पिशवी. आता ह्या ह्याच्यामध्ये काय झालं माहिती का, आपल्याला सनबूरमध्ये गावले भरपूर असे सबस्क्रायबर, काही लोक इकडं मंदिरात कुठेतरी येत होते, काही लोक चाललेले त्यांच्या त्यांच्या घरी. तर झालं काय माहिती आहे का की भरपूर असे सबस्क्रायबर हे भेटतात ते आपल्याला, भरपूर असं प्रेम हे तुमच्याकडून मला भेटतंय. काही लोकांना कॅमेऱ्यामध्ये यायचं नसतं, काही लोकांना यायचं असतं. आता जसे की ह्या ताई होत्या, ताई एक दादा होते दोन, तर ते काय तर बनपुरी आणि कुसरूंचे होते. तर माझ्याकडे काय कॅमेरा नव्हता, नाही तर मग त्यांना घेतलं असतं व्हिडिओमध्ये. काय तेवढंच आपल्या पण मेमरीज आणि त्यांच्या पण मेमरीज असतात ना. आपलं जे म्हणजे जसं मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं ना की काही सर्टन नाही आहे लाईफमध्ये, अनसर्टन गोष्टी या घडत राहतात. ते माझं तर माझ्या तर डोक्यातच काही राहत नाही माहिती आहे का सगळ्या गोष्टी. म्हणजे मी माझी लाईफ आहे ना गो विथ फ्लो, भगवान भरोसे, सिर्फ कम कर्म करो फल की चिंता मत करो, जे मराठी हिंदीमध्ये कोट आहे ना तसंच आहे. भरपूर अशा गोष्टी आम्ही विसरतच असतो. तर ठीक आहे, आता आमची मागे चूल पेटतं. ए अरे हो बघा या पोराला काय करायचं काय माहीत, बाय पडशील ना तिकडं खाली. हे बघा आपला बंब आहे, या बंबातच टाकूया आपण पाय. भरपूर वेळा तुम्ही बघितलं असेल आपण पाय कसे बनवतो. बघा हे टाकूया याच्यात एक. हे बघा पाया पायाचे पाक घातल्या.
माय मनी नाही.
आता चुम्या म्हणतोय की तिकडेच धुवा. चुम्या आणि अक्षय बघा
इकडे चल चल, पागळत नाही का?
नाही पागत केलं.
मगाशी सांगत नाही, मग अजून घेत.
मस्त पैकी आमची तयारी झालेली आहे. हे बघा लाकडं, पुट्टे, कॅम्पिंगचं सगळं सामान, माशा जाळं, पीठ, चुम्मा आपला धरणावर चालू. पत्ता पत्ता धरण है, बिल्डर का पत्ता तो कल कट गया था.
अरे कशाला कमेंट रीड केली?
ते नंतर नंतर अक्षय म्हणून याला कोण ओळखत नाही, याला बिल्डर म्हणून ओळखतात.
अरे हम भी खिलाडी है.
या जाऊ का जाऊ का बिल्डर,
सांगा घे, सांगा नको ए भाई.
जाऊ का का? अरे जाऊ दे बिल्डर, आपल्या मेमरीज आहेत ह्या, नाही
नाही नाही नाही नाही,
नाही नको
मेमरीज आहे.
हमारे मेमरीज.
काल लय मोठा गेम झाला, बिल्डर सांगू देणं झालं.
नाही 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 नाही.
I love Maggi,
I love Maggi.
Maggi man.
ज्या ज्या व्यक्तीने कमेंट केली ना त्या व्यक्तीला माहिती आहे फक्त. जाऊ द्या, बिल्डर म्हणतो नाही.
उड्या नको बसा तुमची गाड मी हे करेल.
थांबू विचारतो मला. जरा उचला.
हे बघा खेकडा दिसला आम्हाला. कुठे गेला? आहे घातली.
पकड की.
छी, बिल्डरला जमत नाही. नांगा थोडा की बिल्डर धर.
इकडे द्या की देव का चावतोय तेव्हा.
गेलाय मोठ्या तोंडाने धरायला.
ए धरायला होय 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 दे बिल्डर कडे.
जर दे इकडे किस.
नांग
नांग मोडले द्या ना.
आम्हा नाग्या धरेल.
नाही धरत मी आलाय.
चड्डी में डाल.
बिल्डर, कसं वाटतंय तुला मॅन वर्सेस वाईल्डचं ॲडव्हेंचर करून? लहानपणी या अशाच गोष्टी आम्ही बघायचो टी व्हीवर, त्या आता रिअल लाईफमध्ये करतोय, त्याचा फुल आनंद होतोय आम्हाला. जाऊ दे, खेकडा भाजून खाऊ आपण. काय बिल्डर? काय का आदले आम्ही खेकडा धरलाय
काय झालं की कुठे गेला
तेव्हा आहे ते त्याची आखरी नाही, आखरी नाही, सोड सोडून टाकू बिल्डर बिचारा.
आखरी सासे गिन रहा है वो.
नाही, एवढा नांगा मोडला आता सोडून टाका एवढ्या.
हा सोडून ए, त्याचे नांगे मोडले बेंचोत, तो सर्वाईव्ह कसं करणार? काय एखाद्या गाडीवाल्याला उडवशील त्या खेकड्याच्या नादात.
इकडे दे, पाडलंस का काय बाहेर?
काय बघा पोराची बंदूक तुमच्या इथं.
अरे तो बाहेर जायला बघतो इकडे.
ए,
चल अरे आले
आलोय बघा सोनमाळ्यावर. कोण भेटले बघा आपले मित्र, दत्तासोबत असतात पूर्ण गळबेल राजा पटेल साहेब.
राजा पाटील.
चला, किती बकरे आहेत तुमची?
तुला माहिती आहे सोम, आपण आंघोळ
ठीक आहे पुरे आपले हो वीस पंचवीस आहेत.
किती आहेत? पंचवीस. वाघ बी धरतो की नाही?
धरतो की वाघाने धरले तर कुऱ्हाडीने का नाही वाघावर शिकार करायची येतो की पलीकडे.
मग काय करता? पण इथं येतो का वाघ?
ते बकरं सोडले बघा वाघा वाघावर कुठं ते तुम्हाला तुम्हाला दाखवतो.
पलीकडं होय, बघू, दाखवा बरं वाघ.
हा बघा हे जी जखम झालेली आहे तरी पण ही का नाही आम्ही जखम.
हां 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 हलते. हा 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 इथं बिचारा.
आणि हा बघा इकडे पण दात लागलेला आहे. या बघा हे इथं तरी पण आम्ही म्हणजे एवढ्या परिस्थितीनुसार जातोय आम्ही.
हा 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 हम्म.
जरा आमच्या पण लक्ष ठेवा.
काय दुसरं आहे की लक्ष? आता गव्हर्नमेंट तुमच्यावर लक्ष ठेवणार, आमचं आहेच की लक्ष. आता स्पॉट आम्हाला घावलेला आहे त्या साईडला. त्या दादांनी आपल्याला सांगितलं कुठं कुठं माशाचं जाळं टाका आणि एक टेक्निक पण सांगितली, ती टेक्निक आपण वापरूया. ए लो मध्ये टाक, लो मध्ये. हा हा ओके. अगा बरं का, पहिल्यांदा गाडी चालवत असते. हळू जाऊ दे, रुतणार. जाऊ दे हळूहळू. घेतलं गाडी आपण त्यासाठी. हे बघा, आज तुम्हाला रिअल ॲडव्हेंचर दिसतंय बघा आमचं. त्या झाडाखाली टाक, झाडाखाली लाव. आज खतरनाक. ही बघा ही नदी आमची, ही कॅम्पिंग साईट. इथं लावायची गाडी आता, इथं चुलबिल मांडू आपण. अशी चुमा वळवून लाव. शेरड आहेत की आपली, बघते ते ते कुठनं आलेत गाडी.
पण पुढं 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 मारा गोष्टी.
शेरड झाले शॉक. अरे काय झालं हे बघा सगळी कामचोर. हा बस झालं. अरे हे आता इथं लाकडं कसं टाकणार चुम्मा इथं?
परत अडकलं थोडस.
घे लाकड. यशोदीप आणि बाकीची पोरं चूल पेटवत आहेत. तोपर्यंत मी म्हणलं की जे आपले पाय आपण भाजून ठेवलेत ते जरा धुवावे. धुया आता आपण हे जरा. ते काय झालं, आमचं लक्ष भरकटलं नाही तर मग याचा एक पाय आहे ना तो पाक वितळला. यायला आपले नखं निघून म्हणजे झालं. <laughs> काय हे द्यायचं टाकून, ते काय उपयोगाचं नाही. मस्तपैकी हे बघा, हे आम्ही आणलेलं फिश फ्राय करण्यासाठी. यायला चप्पल कुठे गेलं? मस्तपैकी धुतलेत. यशाने तिकडं पोरां पोरांनी तिकडं चूल पेटवल्या. कांदा बिंदा कापून आता चकासमध्ये आपण टाकूया सूपला आणि त्याच्यानंतर जाऊया मासं धरायला.
पायाच्या खाली काय पडलंस ते तू एकदा बघितलं नाहीस जरा.
पायाचा.
ह्या अशा अशा कमेंटमुळे ना बिल्डरला कमेंट्स यायला लागलेत व्हिडिओच्या खाली.
आज ती माझ्यासाठी कमेंट करणार.
आज मॅगी नाही रे पण.
आज मॅगी नाही का? मॅगी मॅडम बघताय का?
मॅडम बायकोला म्हणते, ए कट कर कट कर हे.
नाही ना, बघत नाही एवढं कोण बघतोय? कमेंट थोडी वाचणार आहे.
नाही कट नाही, इकडे इकडे दाखवत
माझ्या बायकोला माहित आहे ना.
तुझ्याकडेच आहे, बोल.
अरे पण कमेंट थोडी वाचणार आहे.
मी.
अरे हे बोलतोय ते रेकॉर्ड करतोय तिकडं.
ए बाबा, बघ तुझे.
ए बिल्डर मला काय म्हणतोय, कापायला सांगतो सगळं कंटेंट फुटेज.
ए भाई,
टाका.
त्यासाठी तुम्हाला तेरा आणि चौदा मिनिटाची व्हिडिओ बघायला भेटतात त्याच्यामुळं.
ए भाई, ए थांब थांब, पप्प्या पप्प्या कट कर. अरे यार कॅन्डिड घ्या ना व्हिडिओ, स्क्रिप्टेड
लसूण जरा जिंजर गार्लिक थोडं टाकता का?
नाही नाही
थोडं टाका.
कशाला घेताय?
नाही
हे नको, गार्लिक जिंजर नाही, ते आहे ते टाक.
काय येतोय आणि हे येतोय ते येतोय.
ते गार्लिक जिंजर
मांडीवर आणि चेस त्या मागच्या याने.
हाँ ऐसा कैसा बोला अभी तुम दे रे इधर अभी लेना कैमरामैन कर रहा है कुछ मैं.
चेचल लावले तू काय सुरी कशाला काढतोय?
अरे भाई सुरीनं कट करतोय मी, समजलं का?
बारकं लाकूड बोललं टाकलंच काय हे पण टाक, छोटे छोटे असतात.
बाकी
अरे हळदीच असतं टाक, हळदीने जंतू मरतात.
बस का?
काढा हो.
मागे
परफेक्ट आहे.
इथं हे पायासूप बनवायचं का चाललं त्याचं कारण सांगतो. सर्दी झाली मला, आता मी होईल नीट आणि ह्यांचं धुराने सर्दी होईल बिल राहील तुम्हाला. चुम्या बघा फुल चकाचक मध्ये आणि एरिया बघा कसं आहे.
हे चल चुम्या, लागला लागला टाकतो.
अर्धा लागला मसाला.
चर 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 आवाज यायला पाहिजे का? खाली काही जागा नाही लागलेली. वच चुम्या वच फुलभर
पहिले कुठला
लागलं लागलं. चार वाजणार घरी, घरी जाऊन जेवायचं. टाका आता. हे बघा, हे दोघा जणांना बसवलं इथं आग लावत आणि आम्ही चाललोय कुठं बिल्डर?
मासे मासे पकडा.
एक जर नाही आला, एक जर नाही आला
मासा का मछली काय
शी अश्लील है ये लोंडा.
गाणं अश्लील कमेंट मारली असती पण
हो, इथे एक लाकूड आहे बघा.
मानसी बघ.
बघितलं बघितलं. पुढे बघा.
आता का अनसबस्क्राईब माझा एक आमचा सबस्क्राईब काढून टाकताय.
मानसी बघ,
मानसी मॅडम बघा, अनसबस्क्राईब नका करू, अनसबस्क्राईब नका करू. तो कधी आहे का त्याच्या आलं तर ती ती पोरं बसले तिथं मासं धरत. तसं बिल्डर असल्या मी काही टेन्शन घेत नाही.
मला सांगतो काय,
बिल्डरने फक्त आता काढू दे कपडे, हा विषय खलास.
सामान दाखवा यायचं.
तर कशाला उगाच घाण कर ते सामान होय.
अरे हेच
बरं ठीक आहे. आता आम्ही आलोय बघा इथं खाली. अगोदर प्लॅन होता तिकडे जायचं, पण तिकडे जायला नाही जागा. हो चुम्या मास्टर आहे.
खोल नाही रे, मला टेन्शन. जाळा आधी खोला महत्वाचं.
आता आमचा प्लॅन चालला हिथनं जाळा टाका, हिथनं तिथपर्यंत. ही तिघं काही नाही कामची, मलाच करायला लागणार सगळं.
तर जा.
जाळा बघा कॉलेज काम चाल खाली थटल नीट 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 आहे घातले.
अबे खाली खाली खटेल खाली.
साडेसातशेचा जाळे, साडेसातशेचे मासे तरी पकडू
झालं, सांगितलं पैसे विचारलं कोणी.
लोकांना.
साडेसातशेच जाळ आहे, पैशाचा शो ऑफ करायची नाही घाण सवय.
अरे वेल्डर इन्कम होत नाही युट्यूब मधनं.
अरे गप्प यार, हे आपले शौक आहेत.
काय गप आहे
युट्यूबच्या पैशाला काय करायचं आपल्याला? बहुत पैसा है, भगवान का दिया सब कुछ है,
यूट्यूब यूट्यूब के पैसे से मेरा घर होगा.
इज्जत है, दौलत है, शोहरत है, बस पैसा नहीं है, वो भी कमा लेंगे मच्छी मार करके.
हाँ वो भी कमा लेंगे मच्छी मार्केट. ए आता मी बारकं जाळ आहे घातली.
हे नाही ना, इथं दादा दगड लावू ना आपण, दगड दगडा दगडाला. ए चुम्या, प्लॅन प्लॅन.
हा आता हे जाळ्याचं जेवढं एक्सपेक्टेशन आम्ही केलेलं ना एवढं मोठं.
ए ओके काका, जाळे लागले बरोबर.
हा हा तू ये आता इथं दुसरी कामं कर. तुम्ही ये ना वरनं पवत बाबू बिल्डर ले ठोक बरं का, ठोकात अर्ध जायला पाहिजे अर्ध.
ए खोल कुठं आहे सांग तिला का?
दोघांना बघा टाकल्या इथनं चालत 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 येतात. आता हे जाणं तिथपर्यंत.
आता या व्हिडिओचे दोन भाग आहेत, तर आता पुढच्या भागात तुम्हाला बघायला भेटेल की आम्हाला खरंच मासे भेटलेत की नाही आणि आमचं जे सूप आहे ते कसं झालंय. चला तर मग भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये.
Things can go wrong. You go, you go. We're better off tomorrow, but who knows, who knows if we get joy or sorrow. Ooh.